होय हो.
काय ग?
तुम्ही कस काय हो मला म्हणता तुझ्या भावाच्या प्रपंचात डोकं नका घालत जाव, मग तुम्ही कस काय तुमच्या बहिणीच्या प्रपंचात डोकं घालता? ती जमतं का तुम्हाला?
अगं पण त्याच्यामध्ये फरक आहे ना.
कसला फरक आहे हो? मी माझ्या भावाच्या चांगल्यासाठी त्यांच्या प्रपंचात डोकं घालते ना.
काही चांगल्यासाठी बोलतीस ग तू? आईला विचारते वहिनीला स्वयंपाक जमतोय का, रानातलं काम करतात का, घरातलं काम करतात का, तुला काय करायचंय त्यांचं? त्यांच्यामध्ये असा प्रश्न विचारून तू ना वाद निर्माण करतेस. तू पाहुणी आहेस ना, पाहुण्यासारखं राहायचं, बाकीचं डोकं नाही चालवायचं त्यांच्या प्रपंचात. कसं आहे माहिती का, मी ना माझ्या बहिणीच्या प्रपंचामध्ये डोकं जे घालतो ना, तिची परिस्थिती खराब आहे. माझ्या मेहुण्याचं काय चाललंय, माझ्या बहिणीचं काय चाललंय, माझ्या भाच्याचं शिक्षण कसं चाललंय, याच्यासाठी मी डोकं लावत असतो आणि त्यांना ना हवी तशी मदत करत असतो. तुझ्यासारखं नाही ढवळाढवळ करत नाही विनाकारणच. तुला काय गरज आहे त्यांच्यामध्ये डोकं चालवायची? ती शिकलेली, तुझ्या भावाचं लग्न झालेलं आहे, त्यांना कसा प्रपंच करायचा ना हे त्यांना माहिती आहे. तू डोकं चालवायची गरज नाही. तू तुझ्या प्रपंचामध्ये डोकं घाल ना. तुझ्या भावाला तू विचारती वहिनी आई वडिलांना सांभाळतात का, त्यांची काळजी घेतात का? तू तुझ्या सासू सासऱ्यांची, माझ्या आई वडिलांची किती काळजी घेते ग? तू चांगली वाग ना, तू चांगली राहा ना. तू ज्यावेळेस चांगली राहशील ना त्यावेळेस तुझी वहिनी तुझं अनुकरण करेल ना, तुझं काय तुझ्याकडून काहीतरी शिकल ना. आपल्या प्रपंचात डोकं चालवायचं, त्यांच्या प्रपंचात नाही. लक्षात आलं का? आणि अजून एक लक्षात ठेवायचं, भावानी बहिणीच्या प्रपंचामध्ये डोकं घातलेलं चालतं, पण बहिणीनी भावाच्या प्रपंचात डोकं घातलेलं चालत नाही, हे लक्षात ठेवा.
खरं आहे अहो तुमचं. मी ना विनाकारण भावाच्या प्रपंचात डोकं नाही घातलं पाहिजे. खरंच चुकलं माझं.